रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं शंकराचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मला रानात वनात जायचं, मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. मला रानात वनात जायचं, मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्यान विरून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, पाण्यान विरून गेला ग. मला रानात वनात जायचं, मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. बेला फुलांचा महादेव केला ग, उन्हान सुकून गेला ग. बेला फुलांचा महादेव केला ग, उन्हान सुकून गेला ग. मला रानात वनात जायचं, मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. मला रानात वनात जायचं, मला रानात वनात जायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायचं, दर्शन घ्यायचं. धन्यवाद.